नमस्कार. कार्ल गाऊस, गणिताचा बादशहा, याच्याबद्दल आज थोडीशी माहिती पाहूयात. असं म्हटलं जातं, गणितामध्ये तीन महान व्यक्तिमत्व आहेत, आर्किमिडीज, न्यूटन आणि तिसरा आहे गाऊस, कार्ल गाऊस. त्याला गणिताचं मा बादशहा म्हणण्याचं कारण त्याचं योगदान गणितामध्ये अतिशय महत्त्वाचं आहे. गाऊस हा इतका महत्त्वाचा ठरण्याचं कारण असं आहे की युक्लिडची भूमिती जवळजवळ दोन हजार वर्ष जगावर राज्य करत होती किंवा जिओमेट्री ती राज्य करत होती. तर नॉन युक्लिडियन भूमितीची संकल्पना त्याने मांडलेली होती. आणि जर्मनीतला गाऊस याला जर स्पर्धेमध्ये इंग्लंड, फ्रान्स आणि इटली यांच्यामधील सगळे गणितज्ञ एकत्र केले आणि जर्मनीचा एकटा गाऊस असं केलं असतं तरीही गाऊसच प्रथम असता असं म्हटलं जातं. पण गाऊसबद्दल एक गोष्ट अशी होती की तो त्याचे प्रबंध किंवा जे गृहीतकं शोधलेली आहेत ते लवकर प्रसिद्ध करत नसे किंवा गुप्त ठेवत असे. त्यामुळे त्याचं पण आणि इतरांचं पण नुकसान व्हायचं. गणितामध्ये इतकं उच्च दर्जाचं काम करणाऱ्या गाऊसचा जन्म तीस एप्रिल सतराशे सत्याहत्तरमध्ये झाला. अगदी साध्या आणि गरीब घरामध्ये त्याचा जन्म झाला होता. गाऊसचे वडील गेहार्ड गाऊस हे गवंडी काम आणि सुतारकाम करायचे. त्याची आई ही त्यांची दुसरी पत्नी होती, डेरोथी बेन्स असं त्यांचं नाव होतं. त्यांचं व्यक्तिमत्व मात्र डोळ्यात भरण्यासारखं होतं. म्हणजे गाऊसचे वडील जे होते त्यांना त्यांच्या शिक्षणाबद्दल इतकी अपेक्षा नव्हती किंवा गाऊसने शिकावं असंही त्यांना वाटत नव्हतं. पण डेरोथी बेन्स यांना नेहमी वाटायचं की माझा मुलगा शिकावा. आता गाऊसच्या घराजवळ, अगदी बालपणीची गोष्ट म्हणायची झालं तर त्यांच्या घराजवळून एक पाट जायचा. त्या पाटामध्ये गाऊस वाहत चालला होता आणि एका कामगाराने त्यांना वाचवलं. त्यामुळे आज आपल्या जगाला खरंच एवढा मोठा महान गणितज्ञ पाहावयास मिळाला. गाऊसचं गणितावर इतकं प्रचंड प्रेम होतं की असं म्हणतो तो स्वतःबाबत की मी बोलायच्या आधी, भाषा बोलायच्या आधी मी अंक बोलायला शिकलेलो आहोत. तो अगदी साधारण तीन वर्षांचा असेल. त्याचे वडील हिशोब करून ती वही बंद करून ठेवायला लागले. त्यावेळेस त्याने त्यांना म्हटलं की तुमची तुमचा हिशोब चुकलेला आहे. त्यांनी अवाक होऊन वही उघडून पाहिली तर खरंच त्यांची बेरीज चुकलेली होती. आणि हे काम त्याचं जवळजवळ झालेलं आहे तिसऱ्या वर्षी. त्यांचा मुलगा म्हणजे गाऊस हा इतका हुशार होता याचं डेरोथी बेन्सला फार कौतुक वाटायचं. त्याच्या मामा जे होते फ्रेडरिक यांनाही त्याचं फार कौतुक वाटायचं. वडिलांनी जरी मदत केली नाही तरी आई आणि मामा हे दोघंही त्यांची कायम मदत करायची, म्हणजे पैशासाठी पण असेल किंवा शिक्षणासाठी पण असेल. फ्रेडरिक कार्ल फ्रेडरिक त्याचे जे मामा होते त्यांनी त्याला शिक्षणासाठी आणि बाकी त्याचं व्यक्तिमत्व जडणघडण करण्यामध्ये जी मदत केली होती, नंतर नंतर गाऊसने त्यांच्या नावाने सही करायला सुरुवात केली होती. म्हणजे त्यांना एक प्रकारे त्याने आदराने भाव आदरा आदराने त्यांना त्यांची सही करण्यासाठी सुरुवात केली होती. गाऊसची आई जवळजवळ सत्त्याण्णव वर्ष जगली. काही वर्ष त्या त्यांच्याकडेच राहत होत्या. गणिताचं काम करता करताही त्याने कधीही आपल्या आईच्या सेवेमध्ये कमी होऊ दिली नव्हती. गाऊसला मूळ अक्षरं शिकवलीच गेली नाही, तो असाच शिकला. पण वयाच्या दहाव्या वर्षी त्याला बटनर हे शिक्षक होते, त्यांच्या शाळेमध्ये टाकायचं त्यांनी ठरवलं. तिथे अंकगणितासाठी त्यांनी प्रवेश घेतला. बटनरच्या शाळेत ज्यावेळेस त्यांचा प्रयोग घेतला घेतला त्यावेळेस पहिला दिवस होता शाळेचा. आपल्यासारखंच पहिल्या दिवशी शिकवायचं काय म्हणून मुलांना काहीतरी गुंतवावं म्हणून त्या शिक्षकांनी काय केलं की एक ते शंभरपर्यंतच्या अंकाची बेरीज करा. आता त्यांना स्वतःला काहीतरी ट्रिक्स माहिती असतील, पण मुलांना माहीत नाही. त्यांना वाटलं मुलं अशीच त्याच्यामध्ये दोन तास रेंगाळली जातील. आणि त्यावेळेस गाऊसने अगदी दोन मिनिटांमध्ये हिशोब करून, म्हणजे ती बेरीज करून वही बंद करून ठेवली. त्यावेळेस बटनर अतिशय भारावून गेला की यांनी कसं केलं. यानंतर त्यांनी त्याला एक सं संख्या दिली होती एक्क्याऐंशी हजार दोनशे सत्त्याण्णव. त्याच्यानंतर एकशे अठ्ठ्याण्णवच्या गॅप सोडून एक्क्याऐंशी हजार चारशे पंच्याण्णव अशी संख्या जात जात जवळजवळ शंभर हजार आठ हजार शंभर पर्यंतच्या संख्या त्यांना दिल्या होत्या. आता या संख्या दिल्यानंतर त्यांना वाटलं की मुलं हे ॲडिशन करत बसतील, पण तीही संख्या अगदी गाऊसने दोन ते तीन मिनिटात सोडवून ती वही शिक्षकांसमोर मांडली. त्यावेळेस त्यांना वाटलं की आता शिकवावं तरी काय शिकवावं. त्यावेळेस बटनरने त्याला त्यांच्या एका ओळखीच्या मार्टिन बाटेल्स यांच्याकडे पाठवलं. आता ह्या दोघंही जवळजवळ वयाने सारखेच असल्याने दोघांनीही गणितामध्ये भरपूर काम केलं होतं. गाऊसला असा अभ्यास करत करत अंकगणितातील श्रेणी आहे त्याच्यामध्ये ॲनालिसिस आणि विश्लेषण करण्याची आवड निर्माण झाली. तो प्रत्येक संख्येला बारकाईने बघत असत आणि त्याने युक्लिडचे जे पाच सिद्धांत होते त्यातील पाचवा जो सिद्धांत होता की पृथ्वी गोल आहे किंवा सरळ, याच्याबद्दल त्याने मत खोडून त्या गृहीतकाला जवळजवळ त्रुटी त्याच्या सगळ्या जगाला सांगितल्या होत्या. म्हणजे असं म्हटलं जातं, वयाच्या अवघ्या सोळाव्या वर्षी दोन हजार वर्ष चालत आलेल्या युक्लिडच्या पाचव्या गृहीतकातल्या त्रुटी जाणल्या. गणितात नॉन युक्लिडियन भूमितीचं नवीन दालन उघडलं. गणिताची सगळीच इमारत आता नव्या पायावर बांधावी लागणार असं सगळ्यांनाच वाटायला लागलं. गाऊसला समकालीन असणारे अबेल, कोशी आणि गाऊस नंतरच्या काळातले डेडेकाइंट, वाईसक्रास्ट यांनी ह्याचे विचार पुढे नेले होते. पुढे गाऊसने मॉड्युलर गणिताचीही सुरुवात केली. मॉड्युलर गणित म्हणजे त्याचं म्हणणं असं होतं की आपण कसं म्हणतो की बारा वाजल्यानंतर एक वाजतो, मग आपण तेरा नाही म्हणत, चौदा नाही म्हणत, जर चार वाजले असेल तर सोळा नाही म्हणत, कुठेतरी संख्या पूर्ण होऊन परत त्याची सु सुरुवात होते. तसंच त्याचं म्हणणं होतं की सत्तावीसला जर तुम्ही सातने भागलं तर सात त्रिक एकवीस आणि तुमच्या याच्यामध्ये जी संख्या उरते सहा, तर तुम्ही त्याला लिहू शकता सत्तावीस is equal to सहा मॉड सात. अशा पद्धतीने घड्याळाची संकल्पना त्याने वाचली होती. आता ही संकल्पना त्यावेळेस विकसित नाही झाली, पण आज आपण संगणकामध्ये किंवा प्राईम नंबर्स वापरतो, सेक्युरिटीच्यामध्ये जी क सगळी कामं वापरतो, ती सगळं मॉड्युलर गणिताची संकल्पना जवळजवळ दीडशे दोनशे वर्षांनी आता तिची संकल्पना ही विकसित झाली आहे. म्हणूनही कारण असावं की गाऊसला आपण गणिताचा बादशहा म्हणतो.
गाऊसने फक्त इथेच श्रेणी किंवा प्राईम नंबरचा अभ्यास करतच थांबला नाही, तर त्याला पुढे वाटलं की कुठल्याही संख्या ही आपण संख्या रेषेवर सहज दाखवू शकतो, इंटेजर असेल, प्राईम नंबर असतील. पण त्याचं म्हणणं असं होतं की काही नंबर्स रूट नंबरही असतील, म्हणजे वजा समजा चारचं वर्गमूळ दोन आणि रूट मायनस दोन असं दोन संख्यांमध्ये होतं. तसंच पाचचं वर्गमूळ वजा पाच ऋण स रूटमध्ये पाच आणि रूटमध्ये मायनस पाच असं होईल. मग या संख्यांना संख्या रेषेवर दाखवायचं कसं? तर त्यांनी ही संकल्पना विकसित केली होती. त्याच्यामध्ये सगळ्या संख्या या संख्या रेषेवर दाखवणार होत्या. शिवाय ट्रँग्युलर नंबर्स असतात, एक, तीन, सहा, पंधरा या संख्यांचंही विकसन त्याने केलं होतं. त्याला नंतर नंतर असं जाणवलं की एक ते दहामध्ये किती मूळ संख्या येतात, त्याच्यानंतर एक ते शंभरमध्ये किती मूळ संख्या येतात, या सगळ्या संख्या जर शोधायचं असेल तर त्याने एक फॉर्म्युला विकसित केला होता. तो फॉर्म्युला असा होता, F is equal to two raise to power two n plus one. त्याच्यामध्ये ज्यावेळेस आपण एनची किंमत टाकू त्या त्यावेळेस त्यांची किंमत तिथे शोधता येत होती. गाऊसबद्दल एक आणखी महत्त्वाची आणि खूप इंटरेस्टिंग गोष्ट आहे की गणितामध्ये त्याला रस होताच, पण बघा एवढा महान गणितज्ञ असून त्याला गणिताविषयी म्हणजे गणितामुळे त्याला कधीच इन्कम किंवा आपण म्हणतो की एखादा नोकरी असं भेटली नाही. तो प्रसिद्ध झाला होता तो खगोलशास्त्रज्ञ म्हणून. डिसइक्वेशन ॲरिथमॅटिक हा अद्वितीय ग्रंथ त्याने गाऊसने लिहिल्यानंतर त्याला पियाझी नावाचा एक इटालियन खगोलशास्त्र भेटला. तो नियमितपणे वेधशाळेमध्ये ग्रहांचं ऑब्झर्वेशन करत असे. अठराशे एकमध्ये त्याने ताऱ्यांच्या काही जागा नोंदवून ठेवल्या होत्या, पण दुसऱ्या दिवशी ती हल्ल्यामुळे त्याला कळालं की हा तारा नसून हा ग्रह आहे. मग आपलं निरीक्षण त्याने दुसऱ्यांकडे पाठवलं. त्यावेळेस तो ग्रह एवढा लहान होता की तो झाकाळून जायचा. मग योगायोगानं गाऊस नेमका त्याच वेळेस न्यूटनच्या इन्व्हर्स स्क्वेअर लॉवरून वेगवेगळ्या ग्रहांच्या कक्षा कशा असतील याचा अभ्यास करत होता. अठराशे एकच्या डिसेंबरमध्ये पियाझीनं तो ग्रंथ टिपला आणि त्याचं भाकीत गाऊसने केलं होतं. आणि दुसऱ्या वेळेस ज्यावेळेस तो पियाझी तो ग्रंथ ग ग्रह शोधायला गेला त्यावेळेस गाऊसने ज्या जागेवर सांगितलं होतं त्याच जागेवर तो ग्रह सापडला आणि रातोरात काय झालं होतं, गाऊस हा स्टार झाला होता. म्हणजे आपण म्हणतो ना एखाद्या चमकायचं, तर ते त्याचं वय होतं आणि त्याचं वय त्यावेळेस अवघं चोवीस वर्ष होतं. इतकी सुंदर गोष्ट त्याच्या आयुष्यामध्येही झाली होती. सेरेस या नावाचा ग्रह या पूर्व अपूर्व असला तरी त्याची अपूर्वाई फार दिवस टिकली नाही, कारण गाऊसचा मित्र झोलवर्स याने असाच एक ग्रह शोधून काढला. मंगळ आणि गुरूंच्या ग्रहांच्या कक्षामध्ये हे ग्रह फिरत असावेत असे जवळजवळ त्यांना तीनशे बावीस लघु लघुग्रह तिथे भेटले होते. गाऊसच्या पत्नीचं नाव होतं सेरेस. ती त्याच्या त्या दोघांचं आयुष्य खूप सुंदर होतं. पण नंतर काही दिवसांनी काय झालं, त्याला त्याच्यापासून तीन मुलं झाली होती आणि त्याच्यावर उपकार करणार त्याचा मामा जो होता फ्रेडरिक, त्यांचं फर्डिनांड, त्यांचं काही दिवसांनी निधन झालं. ते निधन होण्याच्या मागचं कारण नेपोलियनच्या काळामधील वादविवाद आणि त्यांचे झालेले युद्ध याच्यामध्ये होतं. तो अतिशय गंभीर जखमी झाला होता. त्यानंतर काही कालावधीने सेरेस ही देखील मृत्यू पावली. मग त्याच्या आयुष्यामध्ये ज्याला उपकार करणारा आणि त्याच्या आयुष्याची जी सहचारणी होती, दोघंही गेल्यानंतर तो थोडासा दुःखी झाला. फर्डिनांडचा मृत्यू आणि फ्रेंच सैन्यांचे अत्याचार, पहिल्या बायकोचा मृत्यू या सगळ्या घटनांमुळे गाऊस जरा खचला होता. त्याच वेळेस अठराशे अकरा ते बारा या सुमारास एक धूमकेतू प्रकट झाला. बारा ऑगस्ट अठराशे अकरामध्ये त्याने तो पाहिला आणि त्याच्यातच तो हरवून गेला. त्याने काढलेल्या गणितावरून आणि त्या कक्षांचे अंदाज जे काढलेले होते ते बरोबर येतात की नाही याला ही संधी त्याला मिळाली होती की आपण पाहूयात की हे सगळे ग्रहांचे अंदाज आणि त्यांच्या फिरण्याच्या कक्षा बरोबर आहेत की नाही. गाऊसची भाषेवर देखील तितकीच महत्त्वाची श्रद्धा होती. म्हणजे अशीच एक कथा आहे की अठराशे चोपन्न साली रिमान नॉन युक्लिडियन भूमितीवरचं त्याने आपलं संशोधन प्रसिद्ध केलं होतं. वेबरच्या तर्फे ते गाऊसच्या कानावर आलं. रिमानच्या कामामुळे गाऊस हरकलाच. युक्लिडियन भूमितीमधल्या त्रुटी गाऊसच्या लक्षात आधीच आलेल्या होत्या. अठराशे तेरा ते अठराशे सोळा गाऊसनं स्पेसची कल्पना वेगळी करून त्रिकोणांच्या तिन्ही कोणांची मापी मापे ही एकशे ऐंशीपेक्षा वेगळी असू शकेल असंही सिद्ध केलं होतं. पण हे सगळं संशोधन जगापुढे आणलं नाही. आपल्याला नॉन युक्लिडियन भूमितीमुळे आपल्या म्हणजे त्यांनी जे संशोधन सांगितलं होतं त्याच्यामुळे वादाला तोंड फुटणार हे गाऊसच्या लक्षात आलं. त्यामुळे त्याने त्या विषयावरचं बरंचसं गणितमध्ये गणित हे गुप्त ठेवलं होतं. त्या बाबतीत त्यानं न्यूटनलाही मागे टाकलं होतं. नॉन युक्लिडियन गणिताच्या बाबतीमध्ये नंतर जी वादळ उठली ती रिमाननं झेलली. गाऊस आपलं संशोधन वेळीच प्रसिद्ध क केलं असतं तर रिमानला बरीचशी मदत झाली असते असते असं म्हटलं जातं. गाऊसच्या काळामध्ये की जवळजवळ त्याने जे शोध लावलेले होते अठराशे एक ते अठराशे वीसपर्यंत खगोलशास्त्रात त्यांनी केलेलं संशोधन, अठराशे एकवीस ते अठराशे तीस जिओ डिसवर केलेलं काल्पनिक आणि इमॅजिनरी संशोधन, इमॅजिनरी संख्या म्हणजे रिअल नंबर आणि इमॅजिनरी नंबर, तर या दोन्ही संख्यांवर केलेलं काम म्हणजे याच्यावरून कळतं की गाऊस हा खरंच एक असामान्य गणितज्ञ होता. त्यानं कोणत्याही नव्या गणिताचा पाया घातला नाही. त्याने फक्त न्यूटन, आयलार, लॅग्रांज, लॅप्लास यांच्या गणितज्ञांचा या गणितज्ञांच्या जे विकसित केलेले सिद्धांत होते त्यांना पुढे नेण्याचा पाया पाया आखला होता. अठराशे चोपन्न साली त्याला त्यांच्या गावापाशी एक छोटासा रस्ता तयार केला होता आणि तिथंच तो पडला होता. तर त्याच्या वेळेस तो जो आजारी पडला किंवा त्याला जी जखम झाली होती ती त्याला मरेपर्यंत तशीच झेलावी लागली आणि त्याच्यामध्येच त्याचा मृत्यू झाला होता. तर आजच्या ज्या दिवशी आहे तेवीस फेब्रुवारी अठराशे पंचावन्न साली अट वयाच्या अठ्ठ्याहत्तराव्या वर्षी त्याच्या त्याचा मृत्यू झाला होता. त्याच्याबद्दल एक वाक्य इतकं छान लिहिलेलं आहे बघा. याची पहिली बायको युहान अखेरचे श्वास घेत असताना गाऊसनं तिला गाऊस तिला म्हणाला होता की दोन मिनिट थांब, एक गणित सोडवून मी येतोच, असं सांगितलं होतं. बहुतेक असं म्हटलं तर त्याने मृत्यूलाही असं सांगितलं जातं का? या खरंच महान गणितज्ञाला मानाचा मुजरा आणि.